नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपलं swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, उद्या आहे 17 ऑगस्ट आणि उद्या आहे शनि प्रदोष. आता शनि प्रदोषचं व्रत, जेव्हा प्रदोष शनिवारी येतो तेव्हा त्याला शनि प्रदोष म्हणतात. बघा, एकंदरीतच प्रदोष व्रतात उमा महेश्वर म्हणजे शिवपार्वती ह्यांच्या पूजेस महत्त्वाचे स्थान आहे. रुद्र सूक्त म्हणून पूजाविधीचे पुण्य अधिक लाभते. तर हे व्रत शांडिल्य मुनींनी कथन केले होते. आता तुम्हाला जर आठवत असेल, जेव्हा आपण गुरुचरित्र वाचत होतो तेव्हा दत्त महाराजांनी हे व्रत एका महिलेस सांगितले होते आणि तिला पुत्र प्राप्ती झाली होती. तर जे जे ज्यांना ज्यांना संतान होण्यासाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी जे जे इच्छुक आहेत किंवा तुम्हाला काही अडचण येते आहे प्रेग्नन्सी राहण्यासाठी, ट्रीटमेंट चालू आहे पण प्रेग्नेंट होत नाही आहे किंवा प्रेग्नन्सी राहत नाही आहे, मिसकॅरेज होत आहे सारखं, IVF IUIचे सारखे सायकल्स फेल होत आहेत, भरपूर पैसे घातलेत पण काही रिझल्ट येत नाही आहे, तर आपली ट्रीटमेंट तशीच चालू ठेवायची. दोघांनीही रिपोर्ट्स करून व्यवस्थित डॉक्टरना दाखवून ट्रीटमेंट चालू ठेवायची आहे, प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. त्याच्याबरोबरच साईड बाय साईड आपल्याला अध्यात्माची मदत घ्यायची आहे किंवा जोड आपल्याला ती घ्यायची आहे. तर बघा, शनी प्रदोषाचं व्रत किंवा एकंदरीतच प्रदोषाचं व्रत हे खूप लोक करतात. आता त्यातल्या त्यात उद्या शनि प्रदोष आहे तर हे व्रत 2 तऱ्हेने केलं जातं. आता व्हिडिओ थोडा मोठा होईल पण प्लीज हे जी सगळी नियम अटी जाणून घ्या, कारण प्रदोष व्रत खूप प्रभावी व्रत आहे, ते लवकर फलतं, कारण भगवान शिवशंकरांचं साम सदाशिव यांचं हे व्रत आहे आणि ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तर बघा, आता हे 2 तऱ्हेने केलं जातं, ते दोन्ही तऱ्हा मी तुम्हाला सांगते. तर पहिली म्हणजे चौरंग घ्यायचं. उद्या ही प्रदोष समयी पूजा करायची आहे आपल्याला, त्यामुळे सकाळपासून आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्हाला तुमच्याकडं जे उपवासाचं खातात, फक्त वरई खाऊ नका, भगर खाऊ नका, कारण ती आपल्याला चालत नाही. त्यामुळे उपवासाचे फल आहार तुम्ही चहा, दूध, कॉफी हे घेऊ शकता. तुमच्याकडे खिचडी खात असेल तर खिचडी खावा. त्याच्यानंतर पहिली आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, छान आसन मांडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पांढरं वस्त्र किंवा तुमच्याकडे लाल वस्त्र असेल तर ते घाला आणि पहिली म्हणजे गणपती पूजन करायचं आहे. तर बघा, जेव्हा आपण ब्राह्मणांना बोलवतो तेव्हा ब्राह्मण आपल्याला 5 विडे मांडायला सांगतात. जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर नक्की 5 विडे मांडा. त्याच्यावरती हळकुंड, सुपारी आणि 1 किंवा 2 रुपयाचं कॉईन. त्याच्यामध्ये तुम्हाला गणपती, त्याच्यानंतर तुमची कुळदेवता, कुळदेवी, त्याच्यानंतर तुमची आराध्य देवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता आणि तुमचा आराध्य देवता. हे 5 विडे मांडायचे असतात. त्यातला एक विडा तुम्हाला शेवटी ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्यांना तो द्यायचा असतो. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात परत ते सगळे विडे नेऊन ठेवू शकता. तर तुमच्याकडं जर अशी पद्धत असेल तर असं करा, नाही तर गणपती पूजन पहिली करून घ्या. छान गणपती बाप्पांना पाण्याने किंवा पंचामृताने परत पाण्याने अभिषेक घाला. त्याच्यानंतर त्यांना छान अष्टगंध, शेंदूर, त्याच्यानंतर दुर्वा, लाल फूल एक घाला, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर आपल्याला आता अभिषेकाला सुरुवात करायची आहे. आता बघा, अभिषेकाला तुम्हाला शिवपिंडी मस्ट आहे, गळती मस्ट आहे. गळती नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. गळती नसेल तर तुम्ही नवऱ्याला सांगा चमचा आणि पाण्याने किंवा पळी आणि भांडं घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला, त्यानंतर त्यांना सांगा अभिषेक करा आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताला हात लावा. ही पूजा जोड्यांनी करायची आहे. जर अगदीच तुमचे मिस्टर ट्रॅव्हलिंगमध्ये असेल किंवा बाहेर गेले असतील, शक्य नसेल तर तुम्ही स्वतः म्हणजे ताईंनी किंवा मावशींनी ह्या पूजा करू शकतात. तर तुम्हाला गळती लावायची आहे, पाणी व्यवस्थित बघा, एक एकदा लक्ष नसतं आपलं. आणि पहिली म्हणजे स्वामीस्तवन म्हणायचं आहे, तेव्हा अभिषेक म्हणजे गळती लावायची नाही आहे, पहिली स्वामीस्तवन म्हणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र एकदा म्हणायचं आहे. या सगळ्या सेवा नित्य आपल्या सेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अथर्वशीर्ष विदाऊट फलश्रुती, फलश्रुती म्हणायची गरज नाही, अथर्वशीर्ष तुम्हाला त्याच्यानंतर म्हणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र जे आहे ते 9व्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रुद्र अध्याय जो नमक आणि चमक सहित आहे तो यूट्यूबवरती सुद्धा अवेलेबल आहे, तो लावून दिलं तरी आणि तुम्ही साईड बाय साईड अभिषेक केला तरीही चालेल. रुद्र अध्याय नमक आणि चमक सहित तो तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शिवकवच एकदा वाचायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा आणि तुम्हाला काळभैरवाष्टक 1 वेळा. तुम्हाला असे ह्या सगळ्या तुम्हाला सेवा उद्या संध्याकाळी म्हणजे प्रदोष समय म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर 1.5 तास आणि सूर्यास्ताच्या नंतर 1.5 तास असं 3 तासांचा तुमच्याकडं टाईम लिमिट आहे किंवा टाईम फ्रेम आहे. त्या 3 तासांमध्ये तुम्ही ही पूजा करू शकता. आता अभिषेक करताना तुम्ही दुधाचा करू शकता, कच्च्या दुधाचा, गाईच्या कच्च्या दुधाचा तुम्ही करू शकता, गळतीमध्ये कच्चं दूध घालून त्याचा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही नॉर्मल पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकता. आता बघा, हे पाणी अमृता समान आहे, त्यामुळं तुम्ही जेव्हा अभिषेक करता तेव्हा मेक शुअर करा की खालती मोठी परात किंवा मोठं तामण किंवा मोठं घंगाळ असं घ्या, म्हणजे जेवढंही तुम्ही सेवा करताय तेवढं ते पाणी किंवा कच्चं दूध जे आपण घालणार आहोत ते एका छान पात्रामध्ये कलेक्ट होईल. कारण त्याच्यानंतर तुम्ही जर दुधाने करत असाल तर ते दूध तापवायचं आणि तुम्ही आणि तुमच्या मिस्टरांनी ते दिवसभरामध्ये संपवून टाकायचं. म्हणजे शनिवार ना रविवारपर्यंत तुम्ही संपवू शकता. पाण्याने जर तुम्ही केला तर ते पाणी परत बॉटलमध्ये भरा. तुम्ही चहाला, तुमचं जे काही जेवण बनवता त्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्या दिवशी रविवारी ते संपवून टाकू शकता. हे सगळ्याच्या अगोदर एक गोष्ट मी सांगायला विसरले, म्हणजे पहिली संकल्प करायचा की वर्षातनं जेवढे शनि प्रदोष येतील संतान सुखासाठी मी हे करणार आहे, तर मला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा संतान प्राप्ती व्हावी म्हणून मी हे करणार आहे. आता बघा, हे सगळं झाल्यानंतर छान शिवपिंडी स्वच्छ पुसून घ्या. परत एक खालती छोटं तामण ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला इथं पांढऱ्या अक्षता खाली ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला शिवपिंड ठेवायची आहे, त्याला छान भस्म लावून घ्या, अष्टगंध लावून घ्या, पांढरी फुलं वाहून घ्या, काही गजरा असेल, मोगरा असेल, त्याच्यानंतर पांढरी फुलं असेल, ती छान सगळी सजावट करून घ्या. आणि उद्या तुम्हाला जर जमलं तर 108 बेल उद्या शिव अष्टोत्तर नामावली म्हणून आपल्याला 108 बेल शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ किंवा तुम्हाला शिवपिंडीवरती जे जे वस्तू आपण अर्पण करतो ज्या शिवाला खूप आवडतात त्या जर तुम्हाला मिळाल्या तर उद्या तेवढ्या सगळ्या वस्तू बाजारातनं घेऊन या आणि छान शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्हाला 108 बेल ह्या शिवपिंडीवरती घालायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दही भाताचा इथं नैवेद्य दाखवायचा आहे. छान दही भाताचाच नैवेद्य दाखवा, बाकी पूर्ण जेवण दाखवायचं नाही आहे. दही भाताचा छान नैवेद्य दाखवा, त्याच्यावरती एक बेलाचं पान ठेवा, तुळस ठेवायची नाही आहे, त्यामुळे बेलाचं पान ठेवा, छान नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर नवरा आणि बायकोनी छान आरती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर दोघांनीही पांढऱ्या अक्षता ज्या आहेत म्हणजे पांढरे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी एक थेंब पाणी घाला, कारण नुसतं सुखधान्य कधीच वाहू नये. त्यामुळं तुमची इच्छा जी संतानप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी आहे, नवरा बायकोंनी ही आपल्या हातामध्ये तांदूळ धरायचे आहेत, इच्छा बोलायची आहे आणि ओम उमा महेश्वराय नमः किंवा ओम नमः शिवाय म्हणून शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. तर ही झाली उद्या तुमची शनिप्रदोषची पूर्ण पूजा. आता तुम्हाला रविवारी सकाळी त्यानंतर तुम्ही दहीभात खाऊन उपवास तुम्ही सोडू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर परत पांढऱ्या अक्षता तुमच्या हातात घ्यायच्या आहेत, ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि शिवपिंडीवरती घालून शिवपिंडी थोडी हलवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही पूजा उचलायची आहे.
तर बघा, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्या शनिप्रदोषची पूजा करा. उपवास करा दिवसभर, कांदा लसूण मांसाहार काहीही चालत नाही. दिवसभर पूजा करायची, सॉरी दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी प्रदोषसमयी पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा दहीभातांचा आणि मग नंतर तुम्ही उपवास सोडायचा. बिना कांद्या लसूणचं तुम्ही वरण भात, भात आमटी पोळी भाजी हे खाऊ शकता. दही भात जो नैवेद्याला दाखवला आहे तो अर्धा नवऱ्याने अर्धा बायकोंनी घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा पांढऱ्या अक्षता घालून पिंड थोडी हलवून तुम्हाला पूजा ती काढायची आहे. रात्रभर पूजा तशीच ठेवायची आहे, अजिबात रात्री काढायची नाही आहे. तर ही झाली अगदी साधी आणि सोपी पद्धत पूजा करण्याची. तर अशा रीतीने तुम्ही जेवढे शनि प्रदोष वर्षातनं अगदी 2 किंवा 3 शनि प्रदोष येतात, तर तुम्ही अशा रीतीने छान संकल्प करून ही पूजा करू शकता. उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे, आजही खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज पुत्रदा एकादशी, वरदलक्ष्मी व्रत आणि उद्या परत शनी प्रदोषाचं व्रत आहे. त्यामुळं जसं तुम्हाला झेपेल तसं तुम्ही नक्की करा. उद्याची संधी सोडू नका, कारण वर्षातनं जसं पुत्रदा एकादशी 2च वेळेला येते तसं शनि प्रदोष 2 किंवा 3च वेळेला येतो आणि हे व्रत खूप प्रभावी व्रत आहे. त्यामुळं हे नक्की करा. अगदी साधं आणि सोपं आहे, अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे शनिप्रदोषाची व्रतकथाचं जर पुस्तक असेल तर तुम्हाला कथा वाचायची आहे, महादेवांची आरती करायची आहे आणि मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. जर कथा मिळत नसेल तर तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल. प्रदोष व्रताची कथा आरती ही नक्की करा आणि मग तुमचा उपवास तुम्हाला सोडायला हरकत नाही. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.